नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे दही घालून केलेली भेंडीची स्वादिष्ट अशी टेस्टी आणि रुचकर भाजी. चला तर मग बघूयात. इथं मी अर्धा किलो भेंड्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. आता चिरून दाखवते मी तुम्हाला. दोन्ही बाजूनी टोकं काढून मध्ये एक चीर लावून घ्यायची आहे भेंडीला. तुम्ही भेंडी तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी आवडते तशी चिरू शकता. मी अशी चिरून घेतलेली आहे. मध्ये कट लावल्यामुळे आपल्याला आत कीड वगैरे असेल तर दिसते, त्यामुळे मध्ये कट लावून मग आपण भेंडीमधून कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळ्या भेंड्या व्यवस्थित कापून घेणार आहे. आता सगळ्या भेंड्या मी कट करून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. इथं आता सामग्री दाखवते मी तुम्हाला. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, तिखट घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. 2 चमचे पेस्ट असेल एवढी पेस्ट घेतलेली आहे. आता दही घेणार आहोत आपण 4 ते 5 चमचे, 5 चमच दही घेणार आहोत. आता बाकीचे जे कोरडे मसाले आहेत जे आपण घालणार आहोत ते इथंच दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आपण. आता 5 चमच मी दही घेतलेला आहे. आता इथे धनापूड घालते मी, धना जिरा पूड आहे, दोन्ही मिक्स मी भाजून बारीक केलेली पावडर आहे घरी, हा 1 चमचा घातलेला आहे. सब्जी मसाला आहे 1 चमचा, तिखट आहे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. हळद आपण इथे घालणार नाही आहोत, फोडणीत आपण हळद घालणार आहोत, मीठही घालणार नाही आहोत इथं आपण. असे हे सगळे मसाले एकजीव करून घेणार असं आहोत आपण दह्यात. सगळ्या गुठळ्या मोडून अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहेत हे. असं बघू, इथे मीडियम आकाराचा कांदा मी उभा चिरून पातळ चिरून घेतलेला आहे. 2 मिरच्या आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी किटलीतली पळी आहे त्याने एक पळीला थोडंसं कमी इतकं तेल घालून घेणार आहे. इथं आपण भेंडी आधी अगोदर फ्राय करून घेणार आहोत. भेंडी अगोदर फ्राय करून घेतल्यामुळे भाजी चिकट होत नाही, त्यामुळे भेंडी इथं व्यवस्थित बारीक गॅसवरती फ्राय. भेंडी कढईत घातल्यानंतर आपल्याला ही 50%च आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, पूर्णपणे आपल्याला शिजवून नाही घ्यायचे, कारण गिरवीत आपल्याला ती पुढे शिजवायची आहे, म्हणून आपण इथे 50%च भेंडी फ्राय करून घेणार आहोत. एकसारखं हलवतच आपल्याला अशा पद्धतीने 50% भेंडी फ्राय करून घेतलेली आहे मी इथं, बघू शकता तुम्ही. जास्त फ्राय नाही केलेली मी, एक 50%च केलेली आहे. आता ही भेंडी आपण ताटात काढून घेऊयात.
ही भेंडी अशी काढून घ्यायची आहे आणि मगच याच्यामध्येच आपण फोडणी करणार आहोत. व्यवस्थित सगळी भेंडी काढून घेतल्यानंतर मी कढई परत गरम करण्यासाठी ठेवून दिलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक पळी तेल घालणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण जिऱ्याची फोडणी करणार आहोत. जिरे टाकल्यानंतर जिरे तेलात चांगले तडतडल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. जिरे तेलात चांगले तडतडले तर मग आपल्या गिरवीला खूप छान चव येते. त्यामुळे जिरे चांगले तडतडल्यानंतरच आपण जो एक मीडियम आकाराचा पातळ कांदा कापून घेतला होता तो घालून घेणार आहोत. कांदाही चांगला मॅश होईपर्यंत तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ज्या 2 मिरच्या घेतल्या होत्या त्याही मी इथं टाकून घेतलेल्या आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलात. तेलात कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्टही इथेच घालून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या अद्रक लसूणच्या पेस्टचा आपल्या भेंडीला वास येणार नाही. हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट मी इथेच घालून घेतलेली आहे. आता व्यवस्थित एक 5 मिनिटासाठी परत आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित परतवून झाल्यानंतर दह्यात जे मसाले आपण मिक्स करून ठेवले होते ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि यांनाही चांगलं तेल सुटेपर्यंत आपण मसाला व्यवस्थित भाजून घेणार आहोत. व्यवस्थित भाजल्यामुळे आपल्या भाजीला उग्र वास मसाल्यांचा येत नाही, त्यामुळे मसाला दह्यातला असला तरी इथे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मी कढईचा गॅस बंद करून मगच दही घातलेला आहे याच्यामध्ये. जर कढईचा गॅस चालू असताना आपण दही याच्यामध्ये घातलं तर दही फुटू शकतं, म्हणून आपल्याला कढईचा गॅस बंद करूनच दही घालून घ्यायचं आहे. आता मी परत गॅस चालू करून घेते आणि व्यवस्थित एकसारखं हलवतच आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत छान मसाले भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता याच मसाल्यांमध्ये मी 1 चमच तूप घालून घेतलेलं आहे. तुपाने थोडं गिरवीची टेस्ट वेगळी लागते, छान टेस्ट येते गिरवीला, त्यामुळे मी 1 चमचा तूप घातलेला आहे. आता आपण थोडीशी भेंडी शिजण्यापुरता आपण चांगला मसाला भाजून झाल्यानंतर मिक्स करून पाणी घालणार आहोत या गिरवीमध्ये. छान मसाल्यांना तेल सुटलेलं आहे आपल्या. आता थोडंसं पाणी घालून एक थोडीशी उकळी आली पाण्याला की आपण भेंडी घालून घेणार आहोत. असं मिक्स करून घेते. आता भेंडी घालून घेऊयात. भेंडी छान मिक्स करून घ्यायची या दह्यातल्या मसाल्यांबरोबर.
अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घालून घेते इथं मी. आता परत मिश्रण छान हलवून घेऊन झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनिटासाठी भेंडी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून 10 मिनिटं मी भेंडी छान शिजवून घेते. 10 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही भेंडी आपली चांगली मऊसर मस्त शिजलेली आहे. असंच टेक्स्चर आपल्याला भेंडीचं हवं आहे. ही भेंडी आहे तुम्ही भातासोबत थोडीशी अजून जर भातासोबत खायची असेल तर थोडीशी गिरवी आपण वाढवू शकतो इथे आणि ही भेंडी आपण भातासोबतही खाऊ शकतो. चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भेंडी, तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. आता प्लेटमध्ये काढूनही तुम्हाला भेंडी दाखवते. टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आपल्या भेंडीचं, चवही खूप छान लागली होती. मुलांनाही अशी भेंडी कमी तिखट करून जर दिली तर खूप आवडते. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.